नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील मुगांव या गावी. हे मुगांव गाव निटूर या सर्कलमध्ये येते. तर आज आपण येथील प्रगतशील शेतकरी माझ्यासोबत आहेत, यांच्याशी आपण आज उन्हाळी कोथिंबीर या विषयावर बातचीत करणार आहोत. सर खूप वर्षापासून उन्हाळी कोथिंबीरचं काम करतायत. तर सर आपला परिचय द्या आणि आमच्या दर्शकांना उन्हाळी कोथिंबीर बद्दलची इत्यंभूत माहिती द्या.
नमस्कार, माझे नाव समाधान दगडू रकटाटे, राहणार मुगांव, तालुका निलंगा.
तर सर आम्हाला असं सांगा की तुम्ही किती वर्षापासून उन्हाळी कोथिंबीर घेता?
मी आठ ते दहा वर्ष झालं.
बर, सरांचा दहा वर्षाचा अनुभव आहे उन्हाळी कोथिंबीरीचा. तर ह्याचं सर ह्याची सुरुवात आणि मार्केटला जाईपर्यंत ह्याचं काय प्रोसेस असतं थोडंसं आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
आपलं रब्बीचं जे पीक निघतं ते पीक निघाल्यानंतर एक छोट्या ट्रॅक्टरने पाळी घालतो किंवा बैलाने पाळी घालतो.
हम्म. बर, बरोबर.
पाळी घातल्यानंतर भिजवतो त्या रान स्प्रिंकलरने. स्प्रिंकलरने भिजवल्यानंतर वापसा आल्या की नंतर पेरतो.
हम्म. बरोबर.
पेरल्यानंतर
मग आता ही जी पेरण्यासाठी जी आपण बी बियाणं आणतो, आपल्याला इथे जवळ आसपास मिळतं की खूप लांबून आणावं लागतं?
हम्म
काय त्याचं हा,
आसपासही भेटतं, पण आसपास बियामध्ये थोडं क्वालिटी येत नाही.
बर. मग आपण कुठून आणतो बिया बेणं हे साधारण?
रेणापूरला भेटतं, नंतर चाकूरला भेटतं.
बर. काय काय किंमत आहे त्याची बेण्याची, काय भाव असतो त्याचा बियाची?
बियाचा भाव दोनशे पासून अडीचशे रुपये किलो पर्यंत आहे.
दोनशे अडीचशे रुपये किलो पर्यंत मिळतो.
हम्म हम्म
आणि साधारण एक एकरला किती बिया लागतात?
उन्हाळीमध्ये पस्तीस ते चाळीस किलो लागतं.
अच्छा, पस्तीस ते चाळीस किलो बी लागतं आपल्याला आणि साधारण दोनशे ते अडीचशे रुपये भाव असतो.
हम्म हो.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपण अर्थगणित याचं समजून घेत आहोत. त्याचं अर्थशास्त्र काय आहे की आपल्याला खर्च किती लागणार आहे आणि आपलं उत्पन्न काय होणार आहे आणि शेतकऱ्याला काय शिल्लक राहणार आहे, या संदर्भामध्ये आपण आज बातचीत करत आहोत त्यांच्याशी. तर आम्हाला असं सांगा की हा झाला बियाचा खर्च, मग तुम्ही ती पेरणी केली, पेरणी करायचा काही खर्च असेल
हम्म पेरणी करायचा ट्रॅक्टरने बाराशे ते दीड हजार म्हणतात एक एक एकरला.
पर एकरी?
हा
बर, बाराशे ते दीड हजार रुपये तुम्ही एक एकरचा पेरणी करता.
हो.
पेरणी केल्यानंतर ह्याला पुढचे जे व्यवस्थापन म्हणतो आपण, त्याच्यात खुरपणी असेल किंवा फवारणी असेल, त्याचा काय खर्च आहे?
हम्म. आणखी खर आणखी खर्चाचं म्हणलं की पेरणीसोबतच खत ते सतराशे रुपये पर बॅग.
बर, पर बॅग किती बॅग लागतात एक एकरला?
हो. आता काही शेतकरी एक बॅग टाकतात, काही दीड टाकतात एक एकरला.
हम्म. बर, मग साधारण आता एक दीड बॅग म्हणलं तर त्याचे किती झाले पैसे?
हो.
समजा साधारण एक दोन अडीच हजार रुपये.
हा,
तर आता हे पेरणी बरोबर पण खत यांनी दिलेलं असतंय, त्याच्यानंतर खुरपणी येते.
हो.
खुरपणी किती एक एका खुरपणीत भागते का परत आणखी खुरपणी करावं लागते ह्याला डबल?
अ, ते जमिनीवर अवलंबून आहे सर.
बर, तरी साधारण हे अशा काळ्या जमिनीला, आता आपण उभारलेल्या जमिनीला
अ, काळ्या जमीन असेल तर एक खुरपणीमध्ये होतं आणि जर तर जास्त म्हणजे गवताची जमीन असेल तणाची तर तिथं दोन लागतात.
एका खुरपणीमध्ये होतं. हम्म. मग आता खुरपणीला किती दिवस लागतात? एक दोन दिवसात होते का?
ते- हा होत, मजुरावर अवलंबून आहे.
मग किती महिला? दोन महिला, तीन महिला असं
हा, एक एक एकरला साधारण अं, सहा सात महिला लागतात.
सात महिला दोन दिवसात, एक दिवसामध्ये सात महिला.
हा, एक दिवसामध्ये. हा. हं.
तर ही खुरपणी झाली, त्यानंतर आपल्याला अं, फवारणी येते. फवारणी किती फवारण्या कराव्या लागतात आपल्याला तुमच्या कालावधीमध्ये?
उन्हाळीमध्ये दोन फवारणी.
दोन फवारणीमध्ये ऍडजस्ट होते.
हो. हा.
तर एका फवारणीला साधारण किती खर्च येतो?
एक एकरसाठी एका फवारणीला जवळपास दीड हजार.
दीड हजार.
हो.
म्हणजे दोन फवारण्या म्हणजे तीन हजार फवारणीची साधारण लागतात.
तीन.
तरी टोटल किती दिवसाचं पीक आहे?
ते उन्हाळ्यामध्ये चाळीस दिवसामध्येच नाही, पस्तीस ते चाळीस दिवस.
अच्छा, पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये हे पीक निघतं.
हा.
मग आता हे उन्हाळा कोथिंबीर, उन्हाळा कोथिंबीर आपल्या इकडे जरा जास्तच नाव झालं याचं.
हो हो.
तर किती क्षेत्र असेल एक अंदाजित आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा हे असं काही आहे का गणित तुमच्या लक्षात येतंय का? म्हणजे आता तुम्ही एवढं सगळं फिरता किंवा शेती एवढ्या वर्षापासून करता म्हणून एक अंदाजित विचारतो मी तुम्हाला की कोथिंबीरीचं आपल्या इकडे किती क्षेत्र असेल?
हम्म, हम्म, हम्म. क्षेत्र सांगता येणार नाही
बर, तर आता आपण हे कोथिंबीर लावली, आपण उगवली आणि जर समजा तुम्हाला अं, व्यापारी आले तर किती रुपयापासून आतापर्यंत तुम्हाला भाव मिळाला आणि किती रुपयापर्यंत मिळाला, म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
कारण हम्म. एक एकरला कमीत कमी चाळीस हजार ते जास्तीत जास्त दोन लाख
हम्म. बर, चाळीस हजार रुपयापासून दोन लाख रुपयापर्यंत ह्या शेतकऱ्यांना भाव भेटलेला आहे.
मला भेटलेलं. हम्म.
तर समजा एखाद्या वेळेस तुम्हाला भाव इतका पडला आणि कोथिंबीर काढायलाच परवडत नाही, तर तुम्ही त्याचं पुढचं प्रोसेस धने वगैरे करता का?
हम्म.
केलं का कधी असं?
हो कर हो, केलेत केलेत.
हा, म्हणजे भाव जर नाही मिळाला तर आपण धने जे मसाला पीक आहे ते धने म्हणून आपण त्याच्यासाठी हे पुढे तसंच कंटिन्यू ठेवून हे किती दिवस लागतं मग धने व्हायला?
अं, पेरल्यापासून तीन महिने.
अच्छा, तीन महिन्यामध्ये पूर्ण धने होतात.
हो हो, रासच होऊन जातो.
बरं, मग आता धने केलेलं परवडतं की कोथिंबीर परवडते?
ते बाजारावर अवलंबून आहे.
<laughs> तरी पण म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना काय करावं हा प्रश्न पडू नये म्हणून मी विचारतोय हा प्रश्न.
अं, शंभर रुपये कॅरेटच्या खाली जर दर असेल,
हा, तर धने केलेलं परवडते.
शंभर ते दीडशेच्या खाली, तर धनी करायला काही अडचण नाही.
आता कॅरेटचा विषय काढलायच आपण, तर ह्याच्यामध्ये किती कॅरेट माल येतो एक एकर मध्ये?
एक एकर मध्ये साधारण अ, त्या शेतकऱ्याच्या मेहनतीवर अवलंबून आहे.
हो, तरी पण एक ॲव्हरेज सांगायचं.
कमी कमीत कमी अडीचशे पासून चारशे.
अडीचशे कॅरेट पासून ते चारशे कॅरेट पर्यंत एक एकरी निघतात.
हां. हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, आपण हे गणित समजून घेऊया. आता आपल्याला साधारण लागवडीचा टोटल खर्च किती येतो आणि उत्पन्न किती होतं, दोन्हीमध्ये तफावत किती राहते, याचा आपण एक अंदाज बांधूया.
हम्म. एक एकरचा खर्च वीस ते बावीस हजार.
वीस ते बावीस हजार रुपये पूर्ण खर्च आला पेरणीपासून ते काढणीपर्यंत.
हां. काढणी पण.
हा, आणि उत्पन्न म्हटलं तर साधारण तुम्ही जसं मगाशी सांगितलं की चाळीस हजारापासून ते दोन लाखापर्यंत.
दोन लाख.
तर शेतकरी मित्रांनो, हे पीक यांच्या म्हणण्याप्रमाणे खूप सुंदर आहे आणि शेतकऱ्याला परवडणार आहे. तरी शेतकऱ्यांनी याची लागवड करून अनुभवी शेतकऱ्याला सोबत घेऊन जर आपण हे काम केलं तर कोथिंबीरीचं बऱ्यापैकी उत्पन्न होऊ शकतं आणि आपल्या घराला आर्थिक स्थैर्य मिळू शकतं. शेतकऱ्यांनी आपल्याला मुलाखत दिली त्याबद्दल समृद्ध व्यापार परिवारातर्फे मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.